आज आमचे मित्र अ, सन्माननीय असलम मुल्लाजी हे गेले दोन दशकापासून अत्यंत प्रामाणिकपणे या कराड भूमीमध्ये किंवा कराड तालुक्या या ऐतिहासिक शहरामध्ये जे पत्रकारितेचं जे बावीस वर्षापासून सातत्यानं काम करत आलेले आहे, तर या कामाचं त्यांना एक कौतुक म्हणून आणि कामात जो हबाबीपणा, जो प्रामाणिकपणा आणि ह्या प्रामाणिकपणामुळे जे मिळालेलं त्यांना जे अ, अ, महाराष्ट्रामधील मुंबई पत्रकार संघामधून सातारा जिल्हा डिजिटल इंडिया या मीडिया या या माध्यमातून त्यांना सातारा जिल्हा जिल्ह्यावरती जिल्हा प- पदावरती त्यांची नियुक्ती झाल्याबद्दल आज आम्ही आम- संजय वायदंडे प्रतिष्ठान आणि महात्मा फुले नगर मित्र परिवार यांच्या वतीने ते- त्यांचं खरोखर आज मनापासून स्वागत करतो आणि भैयांना असेच अ, इथून पुढं त्यांनी यशाचे शिखरं असेच घेत जावावे हेच आज त्यांना मी त्यांच्या मी अ, देवाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचे मित्र श्री असलम मुल्ला यांची महाराष्ट्र राज्याच्या डिजिटल मीडियाच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्याच्याबद्दल संजय वायदंडे प्रतिष्ठान, महात्मा फुले नगर आणि आमच्या असंख्य मित्र परिवाराकडून श्री असलम मुल्ला यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. आणि गेले वीस वर्ष असलम मुल्लांनी जे प्रामाणिकपणे गोरगरिबांना तळागाळातला आपल्या पत्रकाराच्या माध्यमातून जे वाचा फोडण्याचं काम जे केलेलं आहे, त्यांना त्याची ती पावती मिळालेली आहे. त्यामुळे त्यांचं अभिनंदन.
ओके.
मित्र असलमभाई मुल्ला यांना महाराष्ट्र पत्रकार संघ मुंबई यांच्यातर्फे त्यांना सातारा जिल्हा अध्यक्षपद डिजिटल मीडिया याचं देण्यात आलेलं आहे. त्याचं देण्याचं कारण त्यांचं त्यांचं जी काम करण्याची पद्धत आहे, वीस बावीस वर्षापासून आम्ही बघतोय त्यांना गोरगरिबीच्या अडचण सोडवणे, कुठं काय अडचण आली का तिथं धावून जाणे, जात धर्म न बघता सगळ्यांची कामे करणे हेच त्यांचं कामाचं परिपत्र पत्रक आहे. तर त्यांनी बावीस वर्षात खूप खूप काम केलेलं आहे आणि त्यांची काम करण्याची पद्धत बघूनच त्या प- पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे आणि आमच्या संघटनेतर्फे त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांचं शुभेच्छा देतो. त्यांचे काम करण्याची पद्धत अख्ख्या कराड तालुक्यामध्ये सगळ्यांना सगळ्यांना माहीत आहे. की कुणाला कोणाचाही फोन येऊन दे, कुठेही असू दे, कुठलीही बातमी असू दे, ती पत्रकार असू असल्यामुळं त्यांनी हो लगेच तिथं हजर असते. ते त्यांचे काम करण्याची पद्धत बघूनच त्यांना ते अ, अध्यक्षपद दिलेलं आहे आणि त्यांनी अ, त्यांची कामाची ही पोच पावती आहे, एवढंच सांगतो. धन्यवाद.